श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज ऐकूया आनंदाचा शोध याविषयी वीणा रारावीकर यांचे विचार.
माझी भाची नोकरीनिमित्त मुंबईत राहायला आली. लोकल प्रवासाची तिला अजिबात सवय नव्हती. त्यामुळे रोज संध्याकाळी घरी आली की तिची चिडचिड सुरू होई. मग रात्री जेवताना तिची दिवसभराची तक्रार यादी चालू होत असे. पहिले काही दिवस मी तिची ही गाऱ्हाणी ऐकून घेतली. नंतर एक दिवस मी तिला विचारलं, आपण पॉलियानाचा आनंदाचा खेळ खेळूया का? आपले डोळे मोठे करत ती म्हणाली, म्हणजे काय गं मावशी? 100 वर्षांपूर्वी एलेनॉर एच पोर्टरने लिहिलेली ही कादंबरी आहे. यात पॉलियाना नावाची एक अनाथ मुलगी असते. ती आपल्या मिशनरी आईवडिलांसोबत राहत असते. एका ख्रिसमसच्या वेळी तिला पोस्टातून बाहुलीच्या ऐवजी कुबड्या मिळतात. तरीही ती धन्यवाद देते, कारण तिच्या मिशनरी पालकांनी शिकवलेलं असतं की आपल्याला काय मिळालं नाही यापेक्षा काय मिळालं यावर लक्ष केंद्रित करायचं. त्यानंतर ते तिला तिच्या मावशीकडे राहायला पाठवतात. ही अतिश्रीमंत अविवाहित मावशी खूप कडक असते. एके रात्री जेवायला उशिरा आल्याबद्दल मावशी पॉलियानाला शिक्षा करते. नंतर मावशी तिला पोटमाळ्यावर झोपायला सांगते. तरीही ती तक्रार करत नाही. पोटमाळ्यावरच्या खिडकीतून बाहेर पाहिल्यानंतर तिला विलोची सुंदर झाडं दिसतात. हेच जर झोपायच्या खोलीतल्या भिंतींवर चित्र टांगलेली असती तर खिडकीच्या बाहेरचा सुंदर नजारा तिने कधीच बघितला नसता. कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहण्यासाठी शोध घ्यायचा हे पॉलियानाचं तत्त्व. आयुष्य जगण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. कदाचित कोणाला हा टोकाचा आशावाद वाटेल किंवा अप्रिय परंतु सत्य घटनांकडे कानाडोळा करणारी आणि आयुष्यातल्या कठोर वास्तवाला नाकारणारी ही व्यक्ती आहे असं देखील वाटू शकेल. याचा अर्थ आपण अस्वस्थ वेदना, दुर्दैवी घटनांना नाकारून आनंद मानला पाहिजे असं नाही. उलटपक्षी जितक्या लवकर आपण दुःखी प्रसंगांना सामोरं जाऊ, त्यांचा स्वीकार करू, तितकं आपलं मन निरोगी राहील, अधिक सक्षम होईल. आयुष्य सकारात्मक पद्धतीने जगण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. 100 वर्षात सामाजिक, आर्थिक, जागतिक सर्वच क्षेत्रात बदल झाले, पण पॉलियानाचं हे तत्त्वज्ञान आजही तितकंच लागू पडतं. करोनाच्या महामारीच्या काळानंतर याचं महत्त्व विशेष करून जाणवू लागलं आहे. माणूस बहुतेक वेळा आपला आनंद दुसऱ्या कशावर तरी अवलंबून ठेवतो, मग ती व्यक्ती असो, वस्तू असो वा खाद्यपदार्थ. आलेल्या क्षणाला घट्ट पकडून ठेवायच्या नादात त्या क्षणाचा आनंद घ्यायला माणूस विसरून जातो. आता बघा ना, हल्ली आपण फिरायला गेल्यानंतर तिथे काय बघितलं यापेक्षा तिथे किती आणि कोणत्या पोजमध्ये फोटो काढले यावर लक्ष देतो. म्हणजे चुकून एखाद्या पोजमधील फोटो घ्यायचा राहिला तर आपण खट्टू होऊन जातो आणि त्या प्रवासात आजूबाजूला काय बघितलं हे विसरून जाऊन न घेतलेल्या फोटोबद्दल आपण दुःखी होतो. आनंद शोधत फिरलो तर कधीच सापडणार नाही. आपला आनंद आपल्या हातात असतो. तक्रार न करता आहे त्या क्षणात राहायला लागलो तर प्रत्येक क्षण आणि जीवनच आनंदी होऊन जातं. इतक्यात माझी भाची म्हणाली, अच्छा मावशी, म्हणजे या गोष्टीचं तात्पर्य हे की मी तुला बदलणार, हो की नाही? तिच्या या गुगलीने आम्ही सर्वजण हास्यात बुडालो आणि दिवसाचा शेवट छान आनंदात झाला.
आनंदाचा शोध, वीणा रारावीकर यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.